आता आपल्याला कटोरी वाढवायची आहे. बऱ्याच महिलांची कटोरी कमी जास्त होते किंवा टोकच येतं, चपटीच होते. तर तुम्ही अशा प आता मी जी कटोरी कशी वाढवते ते बघा, त्या पद्धतीने जर तुम्ही कटोरी वाढवली तर तुम्हाला कटोरीचे कुठलीही अडचण येणार नाही. आता तुम्ही किती जरी परफेक्ट असाल तर मूळ कटोरी जी आहे ती आधी आखून घ्यायची, बरोबर जशीच्या तशी आखून घ्यायची. त्यामुळे काय होतं, आपण ज्यावेळेस कटोरी वाढवतो कमी किंवा जास्त होत नाही. बऱ्याच मैत्रिणींचा हाच प्रॉब्लेम होतो, जर कटोरी यांची या ठिकाणी मूळ कटोरी जर हलली गेली वाढवताना तर तुमची कटोरी एकतर लहान होते किंवा जास्त जास्त होते. मग कधी मग खालचं टोक जास्त होतं, खालच्या साईडनी वाढली जाते, मग कटोरी जेव्हा ब्लाऊज तयार करतो त्यावेळेस व्यवस्थित बसत नाही, फुगा येतो, असे बरेच अडचणी येतात. तर या ठिकाणी बघा आपल्याला हुकलुकच्या पट्टीच्या साईडला दीड इंच घ्यायचे, मुंड्याच्या साईडला आपल्याला या ठिकाणी एक इंच घ्यायचे, कटोरीच्या गोलाईच्या मध्याला आपल्याला अर्धा इंच घ्यायचे. आणि आता आपण हे जोडून घेऊया. साईडने पण आता आपल्याला ही गोलाई द्यायची आहे. वरच्या साईडला आपल्याला अजिबात काही करायचं नाही. अर्धा इंच घेतले तिथपर्यंत येऊन खालच्या एक इंचापर्यंत व्यवस्थित गोलाई द्यायची. त्यानंतर आपल्याला जो खालचा भाग आहे त्याचा मध्य घ्यायचा. तर आपली साडेआठची कटोरी आहे तर या ठिकाणी बघा सव्वा चार वरती एक पॉइंट घ्यायचा, खालच्या साईडला दीड इंच घ्यायचे आणि खालचे दोन्ही टोक जोडून घ्यायचे दोन्ही साईडनी. त्यानंतर टक्स उंची, टक्स उंची प्रत्येकाच्या आवडीप्रमाणे थोडीफार कमी जास्त असते. तर या ठिकाणी तुम्ही अडीच इंच तीन इंच घेऊ शकतात. त्यानंतर टक्स अंतर सव्वा इंच या दोन्ही साईडनी सव्वा सव्वा घेऊन या ठिकाणी जोडून घ्यायचे. शिवताना सुद्धा असेच कपड्यावरती मार्किंग करायची टक्स अंतरची आणि टक्स उंचीची, त्यामुळे तुमची कटोरी खूप छान बसेल. आता ही कटोरी कट करून घेऊया. तर ही आपली कटोरी बरोबर आहे की चूक आहे हे तुम्हाला थोडक्यात सांगते. आधी आपण ही टक्स आपला बरोबर आला की नाही तो चेक करायचा. ते अशा पद्धतीने एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत खालच्या साईडने जोडून घ्यायचं. त्यानंतर हा टक्स अशा पद्धतीने करायचा आणि आपली कटोरी बघा व्यवस्थित दिसते. आता आपली कटोरी बरोबर आपण साईजनी केली की नाही ते लक्षात येण्यासाठी असं जोडायचं आणि खालच्या साईडला जे आलेलं आहे ते.